भारतीय रेल्वे विभागानं अनेक गाड्यांचे चालू असणारे क्रमांक आता बदलण्याचा निर्णय घेतलाय. हे बदल 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहेत. यामध्ये सोलापूर विभागातील 20 गाड्यांचे नंबर बदलण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. सोलापूर वाडी या गाडीचा क्रमांक आता 71451/52 असा राहणार आहे. निझामाबाद पंढरपूर या जलद एक्सप्रेसचा 11413/14 असा असणार असून कुर्डुवाडी मिरज या डेमू आता 71421/22 असणार आहे. शिवाय सोलापूर हॉस्पेट 11415/16, बिदर कलबुर्गी जलद एक्सप्रेस 77631/32 असणार आहे. अशाच प्रकारे बिजापूर रायचूर जलद एक्सप्रेस 57662/61, वाडी काचीगुडा जलद एक्सप्रेस 57602/01 अशी माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. नवीन वर्षापासून वरील गाड्यांसह सोलापूर विभागातून धावणाऱ्या अनेक गाड्यांचा बदललेला नंबर लक्षात ठेवून प्रवास करावा, असं आवाहन सोलापूर विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.